बेदाणा शालेय पोषण आहारात अध्यादेश, स्वाभिमानीच्या लढ्याचे यश, पेढे वाटून केला आनंदोत्सव. SANGLI जिल्ह्यातील 2.75 लाख तर राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांना लाभ. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा अध्यादेश अखेर 12 फेब्रुवारी रोजी शासनाने काढला. हे स्वाभिमानीच्या लढ्याचे यश आहे. आमच्या 7 ते 8 वर्ष सुरू असलेल्या संघर्षाला यश मिळाले असल्याचा दावा करून या बेदाण्याची खरेदी व्यापाऱ्यांकडून न करता थेट शेतकऱ्याच्याकडून करावी, अन्यथा रस्त्यावर उतरू असा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे. दरम्यान या आनंद प्रित्यर्थ स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकमेकांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. लढेंगे जितेंगे अशा घोषणा देत सारा परिसर दणाणून सोडला. त्यानंतर SANGLI जिल्हाधिकारी राजा दयानिधी, महापालिका आयुक्त सुनील पवार यांनाही पेढे भरवून शासनाचे आभार मानले. यावेळी कार्यकर्त्यांसमोर बोलताना महेश खराडे म्हणाले, जिल्ह्यातील सुमारे 2,75,000 तर राज्यातील 1.25 कोटी विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. आठवड्यातून एकदा 50 ते 100 ग्राम बेदाणा दिला जाणार आहे. 50 ग्रॅम बेदाणा दिला तरी एका आठवड्याला 5 लाख टन बेदाणा लागेल. महिन्याला 20 लाख टन तर वर्षाला 200 लाख टन बेदाण्याची आवश्यकता आहे. याचाच अर्थ उपलब्ध बेदाणा कमी पडेल अशी शक्यता आहे. मात्र या बेदाण्याची खरेदी व्यापाऱ्यांकडून न करता थेट शेतकऱ्यांकडून केली पाहिजे, अन्यथा आम्ही त्यासाठीही आंदोलन करू. बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा यासाठी संघटना गेली 8 ते 9 वर्ष प्रयत्न करत आहे. त्यासाठी गेल्या वर्षी पालकमंत्र्यांच्या घरावर चड्डी मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयावर गळ्यात बेदाना हार मोर्चा काढला. बेदाण्याचे मोफत वाटप करून या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी मुंबईला बोलावले. त्यावेळी त्यांनी आश्वासन दिले होते. त्यानंतर अधिवेशनात हा निर्णय घेतला गेला. त्याचा अध्यादेश 12 फेब्रुवारी रोजी काढून राज्यातील सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना तसे आदेश दिले आहेत. हा मोठा निर्णय आहे. आम्ही मुख्यमंत्री, पालकमंत्र्यांचे आभार मानतो. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश व्हावा यासाठी गेले 8 ते 10 वर्ष संघर्ष सुरू होता. गेल्या वर्षी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावरती चड्डी मोर्चा काढला, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला, बेदाण्याचं मोफत वाटप केलं आणि बेदाण्याचा प्रश्न ऐरणीवर आणला. त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं. राजू शेट्टी साहेब आणि आमच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यावेळीच मुख्यमंत्र्यांनी शालेय पोषण आहारात समावेश करण्याचा निर्णय घेतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र त्याचा अध्यादेश अद्याप निघाला नव्हता. 12 फेब्रुवारी रोजी शालेय पोषण आहारात बेदाण्याचा समावेश करावा या संदर्भातला अध्यादेश शासनानं काढला, त्याबद्दल शासनाचाही आम्ही आभार मानतो. राज्यातल्या साधारणतः 1 कोटी विद्यार्थ्यांना आठवड्यातनं 100 ग्राम बेदाणा देण्यात येणार आहे आणि निश्चितच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न यामुळं मार्गी लागणार आहे. त्यामुळं जिल्ह्यातला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकरी यामुळं आनंदित आहे. मात्र हा बेदाणा शेतकऱ्याकडूनच खरेदी केला पाहिजे, तो व्यापाऱ्याकडून खरेदी करता कामा नये, अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची रास्त भूमिका आहे. कारण व्यापाऱ्याकडून खरेदी केला तर त्याला शेतकऱ्यांचा फायदा होणार नाही. त्यामुळं थेट खरेदी शेतकऱ्याकडून झाली पाहिजे आणि ती विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आहे. आणि ती जर भूमिका शासनानं पार पाडली नाही तर पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरू, पण शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.